नमस्कार, ज्योतिष रेसिपी 15मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नमकीन पुरणपोळी बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे व पाणी गरम करून त्यामध्ये 1.5-2 तासासाठी भिजत ठेवत आहे. गरम पाण्यामध्ये डाळ लवकर भिजते, त्यामुळे पाणी गरम करून घेतलेले आहे. थंड पाण्यामध्ये डाळीला भिजायला 4-5 तास लागतात. 1.5-2 तास झाल्याच्या नंतर डाळीमधील पाणी काढून घ्यायचे आणि एका पाण्याने डाळ धुवून घ्यायची. तर नमकीन पुरणपोळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहू. येथे एक पोह्याचा चमचा मी अद्रक खिसून घेतलेले आहे, चवीनुसार लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरे, चवीनुसार सैंधव मीठ आणि 3-4 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आणि भिजवलेली डाळ. गॅस पेटवून त्यावरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालून घेतलेले आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये जिरे घालून जिरे फुलू द्यायचे. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये कट केलेली हिरवी मिरची घालून घ्यायची व तीही चांगली तळू द्यायची. अद्रक घालून घ्यायचे व चांगले परतून घ्यायचे. हळद, लाल तिखट, गरम मसाला त्यामध्ये घालून घ्यायचा. आणि लगेचच मग आपण भिजवलेली डाळ त्यामध्ये घालून घ्यायची व हलवत हलवत डाळ चांगली परतून घ्यायची.
त्यामध्ये लगेचच आता मीठ घालून घ्यायचे आणि चांगले हलवून घ्यायचे, सगळीकडे मिक्स करून घ्यायचे. आता त्यामध्ये थोडेसे पाणी घालून डाळ शिजून द्यायची. झाकण ठेवून डाळ चांगली शिजवून द्यायची. पाणी जास्त घालायचे नाही, पाणी थोडेच घालायचे, जेणेकरून डाळ शिजल्याच्या नंतर त्यामध्ये पाणी राहिले नाही पाहिजे. मधनं डाळ शिजली का नाही ते चेक करून पाहिजे. डाळ दाबल्याच्या नंतर फुटती आहे, डाळ शिजलेली आहे. आता ते डाळ अशीच थंड करायला ठेवून घ्यायची. लवकर थंड करायची असल्यास एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि थंड करून घ्यायची. जोपर्यंत डाळ थंड होत आहे तोपर्यंत पोळीबरोबर खाण्यासाठी आपण खीर बनवूया. येथे मी एक छोटी वाटी तांदूळ घेऊन बारीक केलेले आहेत. तर येथे मी एक छोटी वाटी तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहे. 5-6 विलायची घेतलेले आहेत व अंदाजे 3-4 चमचे तूप घ्यायचे. आणि येथे मी दुधाची साय घेतलेली आहे, दूध घेतले तरी चालते. आणि चवीनुसार साखर घेतलेली आहे. गॅस पेटवून पातेले गरम करायला ठेवायचे आणि त्यामध्ये अंदाजे 3-4 चमचे तूप घालून घ्यायचे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तूप घालू शकता. पातेल्यामध्ये तूप घालून घ्यायचे. अंदाजे 2-3 चमचे तूप घालायचे. तूप चांगले गरम झाले की त्यामध्ये बारीक केलेले तांदूळ घालून घ्यायचे आणि ते चांगले हलवून तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. मला थोडेसे तूप कमी पडल्यासारखे वाटले म्हणून मी थोडेसे तूप घालून घेत आहे.
चांगला तांबूस रंग आलेला आहे. त्यामध्ये थोडेसे पाणी घालून घ्यायचे. डायरेक्ट दूध घालायचे नाही. दूध घातले की खिरीला वास लागतो, त्यामुळे हलकेसे थोडेसे पाणी घालायचे. तुम्हाला जास्त घालायचे असल्यास तुम्ही जास्त घालू शकता. इथे मी दूध चांगले तापून घेऊन दुधाची साय घेतलेली आहे, म्हणून मी पाणी जास्त घालत आहे. हलवून हलवून घ्यायचे, त्यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाहीत. त्यामध्ये लगेच चवीनुसार साखर घालून घ्यायची. त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि उकळी आली की त्यामध्ये दूध घालून घ्यायचे. आता खीर तयार झाली आहे. खिरीलाही चांगली एकदा उकळी आली की त्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची. तर खीर तयार झालेली आहे. आता आपण जी डाळ थंड करायला ठेवलेली होती ती मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घालून त्याचे छान बारीक करून पुरण तयार करून घ्यायचे. असे डाळ अशी कोरडी होती, जास्त अशी ओलसर चिटकून राहत नाही की जे आपण गूळ घालून जे पुरण बनवतो त्यासारखी कोरडी होत नाही थोडी. तर आपण पोळी बनवतो त्याप्रमाणे उंडा तयार करून घ्यायचा.
त्यामध्ये बारीक करून घेतल्याच्या नंतर बारीक बारीक कोथिंबीर कट करून घालायची आणि मिक्स करून घ्यायची. आणि आपण पुरणपोळी जशी लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायची. ही पोळी थोडीशी हलकीशी जाड झाली तरी चालते. तर ही पोळी दूध खिरीसोबत, आंब्याच्या रसासोबत, सांबरसोबतही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने पोळी लाटून भाजून घ्यायची. नमकीन पुरणपोळी खिरीसोबत ही छान लागते, आंब्याच्या रसासोबतही छान लागते आणि सांबरसोबतही छान लागते. तुम्हाला ही नमकीन पुरणपोळीची रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.